आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अनेक अडचणींवर मात करीत मी युरोलॉजिस्टमध्ये एम एस केले असल्याचं रत्नागिरीतील प्रसिद्ध डॉक्टर मुनीर म्हसकर यांचे चिरंजीव डॉक्टर जिशान म्हसकर यांनी सांगितलं आहे.
नाही, मराठी पण येते.
नहीं, मराठी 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 जरा आगे से जोर से ले, आवाज आना मांगता है क्लियर.
मराठी. ओके. अ, मी डॉक्टर जिशान मुनीर म्हसकर. मी इथे आधी म्हणजे बाबा इथे सर्जन आहेत, मुनीर डॉक्टर, ते खूप माहीत असेल सगळ्यांना, म्हणून मी इथेच होतो. मी दहावीपर्यंत मी इथेच शिकलेलो, सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट स्कूलमध्ये होतो रत्नागिरी. मग नंतर दहावी, अकरावी, बारावीसाठी मी मग मुंबईला गेलो आणि मग बारावीत मला एम बी बी एसला ॲडमिशन इथे सायन हॉस्पिटलला मिळाली. मग तिथनं मग एम बी बी एस आणि इंटर्नशिप तिथे केलेली सायन हॉस्पिटलला. मग दोन हजार सतरापर्यंत माझं ते संपलं. मग दोन हजार अठराला मला इथे एम एस सर्जरी सर्जरीसाठी ॲडमिशन मिळाली मँगलोरमध्ये. मग मी तिथे सात वर्ष होतो एम एस सर्जरीसाठी. मग एक वर्ष कामाला आणि मग एम सी एच युरोलॉजी केली. ते मी आता एप्रिलमध्ये ते माझं झालं. मग त्याच्यानंतर मी इथे थोडा एक ते दीड महिना असं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, मुंबई आणि पुण्याचे हॉस्पिटलमध्ये होतो अ, काम करायला, बघण्यासाठी वेगवेगळे. मग इथे प्र कुलकर्णी डॉक्टर आहेत पु पुण्याचे, तिथे होतो एक आठवडा. मग दोन आठवडे मुंबईमध्ये होतो. मग असं करून दोन नंतर होतो तिथे. मग इथे जु जुलैला मी परत आलो रत्नागिरीत. आणि आता मी आता हे युरोलॉजी म्हणजे की असं जे अ, लघवीचे सगळे असतात प्रॉब्लेम, लघवीचं, किडनीचं, मग प्रोस्टेट स्टोन असतात, त्या त्याच्यात मी स्पेशल सुपर स्पेशालिटी केली आहे. मग हे युरोलॉजी सर्जरीच्या वर वरचं ब्रांच आहे सुपर स्पेशालिटी. तीन वर्षानंतर आम्ही शिकून ते युरोलॉजी बन बनतो, युरो सर्जन बन बन बनतो. मग अजून दुसरा प्रॉब्लेम होता रत्नागिरीत की इथे डायलिसिसचे खूप पेशंट आहेत, पण तिथे फिस्टुलाचा कोणी सर्जन इथे नाही आहे रत्नागिरीत, जे एव्ही फिस्टुला करतो. ते आता मी फक्त एक आहे ते करतो, म्हणजे आता चालू केली आहे करायला. पाच सहा सर्जरी आता केली आहेत मी इथे परकर हॉस्पिटलमध्ये.
आवड म्हणून मी युरोलॉजिस्टचे क्षेत्र निवडले असल्याचे डॉक्टर जिशान म्हसकर कोकण चोवीस तास जवळ बोलताना म्हणाले आणि यापुढे आपण आता रत्नागिरीकरांची सेवा करणार असल्याचाही विश्वास व्यक्त केला.
ते योजनेत होतात सर्जरी, ते फ्रीमध्ये होतात. तसे मी परकर हॉस्पिटलमध्ये आता सहा केले या महिन्यामध्ये. मग आता ते चालू आहे, ते फिस्टुला, एव्ही फिस्टुलाचे, मग इथे किडनी स्टोनचे जे असतात. आता मस्कर हॉस्पिटलमध्ये लेझर आणि हे आधी सगळं आधी आता चालू केलं आहे. लेझरची जे स्टोन हे करतात, स्टोन तोडतात, मग प्रोस्टेटची सर्जरी जे एंडोस्कोपी दुर्बिणाने करतात, ते आधी इथे खूप व्हाय कमी व्हायचे रत्नागिरीत. ते आता आता सगळे चालू के केलं आहे मी ह्या महिन्यापासून. आणि माझा क्लिनिक नंतर चालू होणार आहे इथे के एस पी अलेक्सा ते बहुतेक ऑगस्ट किंवा सप्टेंबरपासून चालू होईल. आता काम चालू आहे त्याच्यात. अ,
डॉक्टर साहेब, बरेच जण डॉक्टर झाल्यानंतर रत्नागिरी डॉक्टर होतात आणि मग पुण्या मुंबईकडे जातात, पण तुम्ही रत्नागिरी सेवा करणार, यामागचं काय कारण?
ते हो हो. हो हो. हो हो. आधी म्हणजे मला रत्नागिरीचा आधीपासूनच मला आवड होती छोट्या शहराची आणि इथे अजून मला हे असं सगळं हे बघितलं की ते सुपर स्पेशालिटी डॉक्टर खूप कमी आहेत रत्नागिरीत.
हम्म. हम्म.
फक्त युरोलॉजी नाही, बाकी पण दुसऱ्या ब्रांचेसचे पण कमी आहेत. म्हणून असं खूप लोक इथनं कोल्हापूरमध्ये जायचे, कोल्हापूर, पुणे, मुंबईला ऑपरेशनसाठी जायचं. म्हणून मी असं हे केलं की आता इथले लोकांना बाहेर जायची गरज नाही, रत्नागिरीत सगळं होणार असं चालू आहे. एकदा म्हणजे मी याच्यात ऑन्कोलॉजी म्हणजे कॅन्सर आहे, युरो ऑन्कोलॉजी, त्याच्यात त्याच्यात पण केलं आहे, म्हणजे आता केलं आहे ते शिक्षण. पण इथे अजून असं हॉस्पिटल वगैरे चालू झालं कॅन्सरचं, मग ते पण फॅसिलिटी आम्ही प्रोव्हाइड करू शकतो फ्युचरमध्ये.
युरोलॉजी निवडण्यामागचं कारण काय?
ते मला आवडायचं.
अच्छा, आवड होती तुम्हाला.
हो, आवड होती सर्जनची म्हणून ते.
आता बाबांनी आपलं चांगलं नाव केलं रत्नागिरीमध्ये, तशी तुमची पण अपेक्षा आहे लोकांकडनं, आपण पण चांगली सेवा देऊन काम कराल, काय वाटते?
हो हो. हो, होईल. मी मी फुल ट्राय करेन हे करायला, म्हणजे आपलं हार्डवर्क आणि सगळं करून सेवा करण्यात ट्राय करेन.
ओके, शुभेच्छा तुम्हाला. हम्म?
ओके.
डॉक्टर जिशान मुनीर म्हसकर यांनी युरोलॉजिस्टमध्ये एम एसची पदवी संपादन केल्याने उद्योजक नजीर शेठ नाईक, के व्ही टी व्हीचे संचालक रजा काझी, कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अलिमिया काझी, सामाजिक कार्यकर्ते शकील मजगावकर आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.